तासगाव पोलिसांच्या विरोधात मनसेचे आमरण उपोषण. बाजार समिती अपहार प्रकरणी गुन्हे दाखल करण्याची मागणी, पोलीस चालढकल करत असल्याचा आरोप. कृषी उत्पन्न बाजार समितीत झालेल्या भ्रष्टाचाराबाबत संचालकांवर गुन्हे दाखल करण्यास तासगाव पोलीस 4 महिन्यापासून टाळाटाळ करीत आहेत असा आरोप करत तासगाव पोलिसांच्या विरोधात तासगाव पोलीस ठाण्यासमोर मनसेचे नेते अमोल काळे यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषणास गुरुवारपासून सुरुवात झाली आहे. दिलेल्या निवेदनात त्यांनी सांगितले की विशेष लेखापरीक्षक यांनी दिलेल्या अहवालात तासगाव बाजार समितीमध्ये झालेला अपहार हा विस्तारित बेदाना शेतीमाल बांधकामाच्या अनुषंगाने झाला आहे, तरी संबंधितावर गुन्हा दाखल करा असा प्रस्ताव लेखापरीक्षक अनिल पैलवान यांनी 29/8/2024 रोजी पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांना दिला आहे. मात्र तासगाव पोलिसांनी याला केराची टोपली दाखवली असून बाजार समिती संचालकांवर गुन्हे दाखल करण्यास टाळाटाळ केली आहे. यामुळे 23 जानेवारीपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून तासगाव पोलिसांच्या विरोधात पोलीस ठाण्यासमोर आमरण उपोषण अमोल काळे यांच्या नेतृत्वाखाली सुरू केले आहे. यावेळी पोलीस तालुका अध्यक्ष सागर सुतार, महेश शिंदे, हनुमंत रकटे, रोहित सूर्यवंशी, कडेगाव तालुका अध्यक्ष विशाल शिंदे, मिरज तालुका अध्यक्ष अनिल नाईक, परशुराम खांडेकर, प्रसाद खवाटे, तासगाव तालुका अध्यक्ष उमेश वाघ, प्रवीण जमदाडे, प्रशांत कोकाटे ढवळी, पवन मंडले जुळेवाडी तसेच जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी, तासगाव.
मध्ये झालेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात ठेकेदारावर गुन्हे दाखल करा, 420चे गुन्हे दाखल व्हावेत याबाबत DDRने गेल्या 4 महिन्यापूर्वी तासगाव पोलीस स्टेशनला कळवले, तरीही तासगाव पोलीस स्टेशन निवांत त्यांच्या स्वतःच्या कामातच मग्न आहेत. ह्या विषयाबाबत अतिशय गंभीरपणे त्यांनी विचार करायला पाहिजे होता. कुठलीही त्यांनी पाऊल उचललं नाही, तरी त्याच कारणावर आज आम्ही इथं उपोषणाला बसलोय. जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, एवढं निश्चित.
बाजार समितीच्या विस्तारित बेदाना बांधकामाच्या मूल्यांकनाबाबत झालेला खर्च आणि प्रत्यक्ष झालेलं बांधकाम यामध्ये सुमारे 3 ते 4 कोटी रुपयांची तफावत ही उघडकीस आलेली आहे आणि विशेष लेखा परीक्षक वर्ग 1 पणन यांनी चौकशी करून तसा अहवालही दिलेला आहे. या संदर्भात गेल्या 4 महिन्यापासून अमोल भैया काळे हे सातत्याने प्रयत्न करत आहेत की या ठेकेदारांच्यावर आणि कन्सल्टंटवर गुन्हे दाखल करावेत. वास्तविक ठेकेदार आणि गुन्हेगार हे जरी समोर दिसत असले तरीसुद्धा संपूर्ण संचालक मंडळ हे या गोष्टीला जबाबदार आहेत, कारण संचालक मंडळाने जबाबदारीने हे सगळे निर्णय घेतलेले आहेत. त्यामुळं या ठेकेदार आणि कन्सल्टंट हे फक्त समोर आणलेले आहेत. वास्तविक संचालक मंडळाच्या सदस्यावर प्रत्येकावर हे गुन्हे दाखल झालेले पाहिजेत, कारण यामध्ये फार मोठे आर्थिक गैरव्यवहार झालेले आहेत. याशिवाय मार्केट कमिटीमध्ये अन्य आणि बरेचसे घोटाळे आहेत, त्याचीसुद्धा चौकशी किंवा त्या संदर्भात सुद्धा तक्रारी प्राप्त आहेत. परंतु राजकीय वरदहस्त फार मोठ्या प्रमाणात या गोष्टीसाठी असल्यामुळं आणि गेली 20-25 वर्ष ही एकाच पक्षाकडे किंवा एकाच गटाकडं या मार्केट कमिटीची सत्ता असल्यामुळं कोणत्याही गोष्टीचं प्रोपोगंडा त्यामध्ये होऊन जात नाही. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जीवावर चाललेली मार्केट कमिटी अक्षरशः द्राक्ष उत्पादक शेतकरी असेल किंवा बेदाणा उत्पादक शेतकरी असेल त्याला लुटून या मार्केट कमिटीच्या संचालक मंडळाचा कारभार आत्तापर्यंत झालेला आहे. यांच्या घरादाराचा खर्च सगळे या मार्केट कमिटीच्या माध्यमातून झालेले आहेत. उधळलेल्या बेदानातून वर्षाला कोट्यवधी रुपयांची लूट शेतकऱ्यांची केली जाते. यामध्ये सुद्धा हे तत्कालीन संचालक मंडळ असेल किंवा विद्यमान संचालक मंडळातील सत्ताधारी गटाचे मंडळी असतील, ही सर्व मंडळी आणि त्यांना पाठबळ देणारे राजकीय नेते, ह्या सर्व मंडळींनी मिलीभगत करून संगनमताने मार्केट कमिटीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. हा भ्रष्टाचार उघडकीस आणण्याचा प्रयत्न सातत्याने सुरू आहे. अमोल भैया काळे यांनी सातत्याने हा विषय लावून धरलेला आहे आणि यामध्ये गुन्हे दाखल केल्यानंतर खरं यामध्ये कोण दोषी आहे हे तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या समोर येणार आहेत. त्यामुळे त्यांच्यावर तातडीने गुन्हे दाखल करावेत, पोलीस कस्टडी घ्यावी. पोलिसांची जी पद्धत असते थर्ड डिग्री देण्याची, ती थर्ड डिग्री दिल्यानंतर पोपटासारखी हे मंडळी बोलायला लागतील आणि मग यामध्ये कोण कोण खऱ्या अर्थाने लाभार्थी आहेत हे सगळे शेतकऱ्यांच्या समोर, तालुक्याच्या जनतेसमोर येईल.